लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
24 गुंतवणूकदारांना कमी रकमेत फ्लॅट देण्याचे प्रलोभन दाखवून सुमारे 3 कोटी 26 लाख रुपयांची फसवणूक एका बांधकाम व्यावसायिकासह त्याच्या साथीदाराकडून झाल्याचा धक्कादायक प्रकार शहरात उघडकीस आला. या प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेच्या वतीने देण्यात आलेल्या फिर्यादीवरून गंगापूर पोलीस ठाण्यात फसवणूक, ठेवीदार हितसंबंध अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मौर्या हाईट्सच्या नावानं पत्रकं छापून कमी रकमेत 1 BHK furnish flat, stamp duties, registration fee, GSTसह legal आणि सर्व खर्चांसहित मॉड्युलर किचन आदी सुविधांचे प्रलोभनं दाखवण्यात आले. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2,67,000 रुपयांची सबसिडी आणि रेरा अप्रूव्ह अशी जाहिरातबाजी करत फिर्यादींकडून 11,70,000 रुपयांची रक्कम घेण्यात आली. इतर गुंतवणूकदारांकडून देखील वेगवेगळ्या प्रकारे अंदाजे एकूण 3 कोटी 26 लाख रुपयांची रक्कम घेत संशयित बिल्डर कुणाल प्रकाश घायाळ यांनी फसवणूक केल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. फिर्यादी अमोल भरत भागवत यांनी या प्रकरणी फिर्याद दिलेली आहे. 2013 सालापासून भागवत यांच्यासह अन्य 24 गुंतवणूकदारांकडून 2021 सालापर्यंत संशयित कुणाल आणि त्याच्या इतर साथीदारांनी रक्कम उकळली. ऑफिस थाटल्याचं भासून 3 कोटी 26 लाख रुपयांची माया जमवल्यानंतर शहरातून गाशा गुंडाळल्याचं तपासात समोर आलेलं आहे. संशयित कुणाल यांनी के के डेव्हलपर्स आणि अंश प्रॉपर्टीज या नावानं विसेमळा येथे स्वतःचे मोठे ऑफिस असल्याचा देखावा निर्माण करत लोकांचा विश्वास संपादन केलेला. त्यांच्याकडून रक्कम गोळा करत करारनामा, साठेखत, नोटरी जनरल, मुखत्यारपत्र असे वेगवेगळे प्रॉपर्टी खरेदीचे दस्तऐवज सुद्धा हाती दिले. मात्र गृहप्रकल्पाचे बांधकाम अर्धवट ठेवून दिलेल्या मुदतीत फ्लॅटचा ताबा सोपवला नाही आणि स्वीकारलेल्या रकमेत अफरातफर करत रक्कम परत न करता पोबारा केल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.